तराजून माप तोलायचं नसतं आणि जिथं जयंत पाटील तिथं जास्त काही बोलायचं नसतं. होय, इस्लामपूर वाळवा मतदारसंघाचा खरा वाघ म्हणजे जयंत पाटील. यंदाही टप्प्यात कार्यक्रम करण्याची परंपरा इस्लामपूर वाळव्यात कायम राहिली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बिग बी जयंत पाटील यांनी पुन्हा एकदा इस्लामपूर वाळवा मतदारसंघात ऐतिहासिक विजय मिळवत आपणच इथले बॉस आहोत हे दाखवून दिले. जयंत पाटलांना पाडण्यासाठी अजित पवारांनी भाजपमधून आयात उमेदवारांच्या हातावर घड्याळ बांधलं, विरोधकांची मोट बांधली, इस्लामपुरात येऊन जाहीर सभाही घेतली. पण जयंत पाटलांवर प्रेम करणाऱ्या इस्लामपूरच्या जनतेनं अजितदादांना हिसका दाखवलाच आणि जयंत पाटील यांना पुन्हा एकदा निवडून दिलं. महायुतीचं वारा असताना आणि महाविकास आघाडीच्या अनेक दिग्गजांना पराभवाचा सामना करायला लागत असताना सुद्धा जयंत पाटील हेच इस्लामपूरचे किंग कसे काय आहेत? यंदा विरोधकांनी सर्व बाजूनी चक्रव्यूह रचूनही जयंत पाटील त्यातून सही सलामत कसे बाहेर आले तेच पाहूयात आजच्या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. जयंत पाटील यांच्या एक हाती विजयाचं मुख्य कारण म्हणजे सहकाराचं जाळं. Rajaram Bapu institute of technology, Krishna दूध संघ, Rajaram Bapu textile park, Kasegaon education society, Rajaram Bapu सहकारी बँक आणि साखर कारखाना या आणि अशा अनेक सहकारी संस्थात्मक जाळं मतदारसंघात विणल्यामुळं एक हक्काची वोट बँक हा कायम जयंत पाटलांच्या सोबत राहते. त्या सहकाराच्या माध्यमातून रोजगाराच्या अनेक संधी जयंत पाटील यांनी मतदारसंघात तयार केल्यात. त्याचा फायदा त्यांना प्रत्येक निवडणुकीत होताना दिसतो. जयंत पाटील हे शांत आणि सुसंस्कृत राजकारणासाठी ओळखले जातात. त्याचाही फायदा त्यांना यंदा निवडणुकीत झाला. जयंत पाटील यांना प्लसमध्ये घेऊन जाणारी दुसरी गोष्ट म्हणजे त्यांची एकनिष्ठा. राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, ज्यांनी वीस वीस वर्ष आमदारकी उपभोगलेल्या पक्षातील बड्या नेत्यांनी शरद पवारांची साथ सोडली. जयंत पाटील यांनी मात्र शरद पवारांसोबत राहण्याचा निर्णय घेतला. फक्त ते शरद पवारांसोबत राहिलेच नाहीत तर प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी पक्षवाढीसाठी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. अनेक नेत्यांच्या निवडणुकीच्या तोंडावर पक्षप्रवेश करून घेतला. शरद पवारांसोबत जपलेल्या निष्ठेमुळे जयंत पाटील यांची प्रतिमा आणखीनच उजळते. त्याचाही फायदा त्यांना यंदा निवडणुकीत झालेला दिसतोय. जयंत पाटील यांच्या एकहाती विजयाचं आणखीन एक कारण म्हणजे विरोधकांची एकजूट न होणं. खरं तर यंदा जयंत पाटील यांना घेरण्यासाठी अजितदादांनी तगडी फिल्डिंग लावली होती. निशिकांत पाटील यांना तिकीट देऊन विरोधकांना एकत्र आणण्याचा डाव अजित पवारांनी टाकला खरा, पण निकालानंतर हा डाव यशस्वी झाला नसल्याचं स्पष्ट झालं. निशिकांत पाटील विरुद्ध जयंत पाटील या लढाईत इस्लामपूर वाळव्याच्या जनतेनं एकतर्फी जयंत पाटील यांच्याच पारड्यात मतदान टाकलं. जयंत पाटील यांचं लोकांच्यात मिसळणं, यशाच्या शिखरावर जाऊनही जमिनीवर राहणं, कार्यकर्त्यांचा सन्मान ठेवणं या गोष्टींमुळे इस्लामपूर वाळवामधील प्रत्येक मतदाराच्या मनात फक्त जयंत पाटील आणि जयंत पाटीलच राहिले असं म्हणावं लागेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटील यांच्या एकहाती वर्चस्वाला कोणकोणते फॅक्टर कारणीभूत ठरले? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.